पुणे पोलिसांनी विविध गुन्ह्यात चोरीस गेलेला तीन कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयांचा ऐवज तपास करून जप्त केला होता. यामध्ये सोन्याचे दागिने, मंगळसूत्र, मोबाईल फोन्स, दुचाकी, लॅपटॉप्स, रोकड यांच्यासह इतर मौल्यवान वस्तूंचा समावेश आहे. हा सर्व ऐवज पुणे पोलिसांनी आयोजित केलेल्या एका कार्यक्रमात राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री तसेच पुण्याचे आमदार chandrakant patil यांच्या हस्ते तक्रारदारांना परत करण्यात आला. यावेळी पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अतिरिक्त पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल, संभाजी कदम, स्मार्तना पाटील यांच्यासह परिमंडळ एक, परिमंडळ दोन आणि परिमंडळ तीनच्या पोलीस आयुक्तालयातील पोलीस ठाण्यांचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि अंमलदार उपस्थित होते. आपला चोरीस गेलेला ऐवज आपणास परत मिळत आहे हे पाहून तक्रारदारांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. हिंदी चित्रपट अभिनेता सैफ अली खान याच्यावर हल्ला केलेली व्यक्ती बांगलादेशी होती. आपल्या आजूबाजूला वावरणारे फेरीवाले, शेजारी राहणारे बांगलादेशी असू शकतात. बांगलादेशींचे संकट आता आपल्या दरवाजापर्यंत पोहोचले आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहणे आवश्यक आहे. असे संशयास्पद काही आढळल्यास त्याची माहिती तत्काळ पोलिसांना द्यावी, असे आवाहन यावेळी chandrakant patil यांनी उपस्थितांना केले. ते पुढे म्हणाले, बांगलादेशी घुसखोरांविरुद्ध कारवाईचे आदेश मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिला आहे. त्यांना त्यांच्या मायदेशी धाडून अशा घुसखोरांना रोखण्यासाठी केंद्र शासनाकडून देखील प्रयत्न होत आहेत. पुणे आणि मुंबईमधील बांगलादेशी घुसखोरांविरुद्ध मोहीम सुरू करण्यात येणार आहे, असे सांगून पाटील पुढे म्हणाले, पुण्यातील लोकसंख्या झपाट्याने वाढत असल्याने शहरातील समस्यांमध्ये वाढ होत आहे. लोकसंख्येच्या तुलनेत पोलीस बळ अपुरे पडत आहे. त्यामुळे पोलीस दलातील पायाभूत सुविधा, मनुष्यबळ उपलब्ध करून देण्यासाठी शासनाकडून प्रयत्न करण्यात येत आहेत. ही उणीव भरून काढण्यासाठी पुणे पोलीस दलाला येत्या काही महिन्यात एक हजार पोलीस शिपाई उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचेही chandrakant patil यांनी यावेळी नमूद केले.
जसं सी पी महोदय म्हणाले की बाकी ते लोक तुम्ही म्हणाले हां ठीक आहे मोबाईल सापडला, पण ते मुलींवर हल्ले होतात त्याचं काय करायचं, ते माझे सायकल सापडली, परंतु ड्रग्सचं प्रमाण वाढतं काय करायचं, त्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना आव्हान असं करणार आहे की ह्या सगळ्यामध्ये थोडीशी आपली भूमिका, आपलंही पुढे येऊन काही करणं आलं, जसं ड्रग्स आहे यावर आपण संपूर्ण शहर म्हणून बहात्तर लाखाचं शहर झालं, त्यातली लहान मुलं सोडली तर पन्नास बावन्न लाख आपण अबोव एटीन आहोत. जी वोटर संख्या असते ना, ज्यांना मतदानाचा अधिकार असतो, ती संख्या ही जवळजवळ चाळीस बेचाळीस लाखापेक्षा जास्त आहे. काही जण नोंदवलेले नसतात पण ते नागरिक असतात, अबोव एटीन असतात. तर पन्नास लाखाचा मोबाईल, पोलिसांची संख्या माझ्या माहितीप्रमाणे पुण्यामध्ये दहा हजारपर्यंत आहे, तर नव्याने त्यांना हजार अंक मिळणार आहेत, कारण वीस हजाराची रिक्रुटमेंट बऱ्याच वर्षांनी महाराष्ट्रात झाली, त्यातलं त्यांना हजार अलॉट झालेत. त्याकडे ट्रेनिंगला जायला लागतं ना त्यांना, दोन वर्ष ट्रेनिंग घेऊन ते येतील. त्यामुळे ती दहा अकरा हजार किंवा कोणी होमगार्ड वगैरे झाली तर जास्त पण असेल. आपण पन्नास लाख एवढे असल्यानंतर गुन्हेगार गुन्हे कसे काय करतात?
तर ते गुन्हेगार गुन्हे करतात याच्यामध्ये थोडीशी पोलिसांकडून कुचराई होत असेलही, थोडा धाक त्यांचा कमी पडत असेल, पण आपणही सगळेजण खूप अलर्ट होण्याची आवश्यकता आहे. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मी खूप विचारपूर्वक बोलतो, त्याची कॉन्ट्रोवर्सी होईल हे गृहीत धरून बोलत असतो, पण मला जे बोलायचं ते मी बोलतो. आणि त्यामुळे मी सरकारमध्ये असूनही असं म्हणेन की it not necessary की आमचं सरकार आहे म्हणून तुम्ही आमच्याशी भांडायचं नाही. हां, तुम्ही आम्हाला मतं दिली आहे, तुम्ही आम्हाला सरकारमध्ये बसवलेलं आहे. तुमचा एक तुमची एक दंडशक्ती ही खरं म्हणजे प्रशासनावर, सरकारवर निर्माण व्हायला पाहिजे. तर थोडा आपण आपणही विचार केला पाहिजे की असा अंकुश थोडा कमी झाला का, जाऊ दे ना, लगेचच काही घडलं की बायको नवऱ्याला आत घेऊन कडी लावून टाकते, बरं तुला काय करायचं आहे, तू कधी ते झंझटमध्ये पडतो. कंप्लेंट करत नाही आपण, पाठपुरावा करत नाही, दबाव निर्माण करत नाही. म्हणजे ही पण माणसंच आहेत ना, त्यांच्या तुम्ही मागे लागलं नाही तर काही नाही, ते अगदी असं काहीतरी अमृत घेऊन जन्माला आले की तुम्ही मागे लागा न लागा ते धावणारच आहेत, धावतीलच, त्यांचे ऑफिसर्स आहेत त्यांचं मॉनिटर करणार आहे. पण मला असं वाटतं की थोडं आपल्या एरियात एखादा बांगलादेशी येतो, तो राहतो, आपल्या डोळ्यांना आपले डोळे शार्प पाहिजे, आपल्याला ऑड वाटलं पाहिजे का कोण आला, असा का राहतो, संशयास्पद आहे, करा ना कंप्लेंट बाबा जवळ. आणि माझ्यासारख्याला सांगा की कंप्लेंट केलेली ऐकत नसेल तर रात्री बेरात्री येऊन मी त्या पोलीस स्टेशनला बसेल. त्या फर्ग्युसन रोडला आपण मोठ्या प्रमाणात खरेदी करतो, पण कधी पाहिलं की ते कोण आहेत? म्हणजे सैफ अली खानवर हल्ला करणारा बांगलादेशी म्हटलं तर तुम्ही खाडकन धावू झालो, अहो सैफ अली खानवर हल्ला बांगलादेशी, अरे बाबा हां, त्याचं प्रमाण हे किती झालं आहे आणि ते तुमच्या गल्लीत तुमच्या दारात आहे, सगळं संकट आलं आहे, दारापर्यंत आलेलं आहे.
पोलीस आयुक्त अमितेश कुमार म्हणाले, दागिने, मोबाईल, वाहन चोरीच्या गुन्ह्यात चोरट्यांकडून जप्त करण्यात आलेला मुद्देमाल न्यायालयाच्या आदेशाने तक्रारदारांना परत देण्यात येतो. न्यायालयीन कामकाजाचा पाठपुरावा करून याबाबत त्वरित प्रक्रिया पार पाडण्यात येते. चोरट्यांकडून जप्त करण्यात आलेला ऐवज एक महिन्याच्या आत तक्रारदारांना परत करण्यात यावा. चोरट्यांकडून जप्त करण्यात आलेला ऐवज परत करणे ही पोलिसांची जबाबदारी आहे आणि तसे आदेश शहरातील सर्व पोलीस ठाण्यांच्या प्रमुखांना देण्यात आले आहेत, असे सांगून ते पुढे म्हणाले, अतिक्रमणांवरील कारवाई, रस्त्यांची दुरुस्ती तसेच वाहतूकविषयक सुधारणेसाठी उपाययोजना केल्याने शहरातील वाहतूक गतिमान झाली आहे. शहरातील खून, खुनाचा प्रयत्न अशा गंभीर गुन्ह्यांमध्ये घट झाली असून कायदा मोडणाऱ्या गुन्हेगारांची गय केली जाणार नाही, असा स्पष्ट इशारा अमितेश कुमार यांनी यावेळी दिला.
पुणे शहर पोलीस दल शहरात कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी, गुन्हेगारीवर पूर्णपणे नियंत्रण ठेवण्यासाठी महिलांची सुरक्षा, इतर सर्व घटक घटकांची सुरक्षा, वाहतुकीचे नियोजन हे सर्व आमचे प्राधान्याचे विषय आहे आणि त्यावर पुणे शहर पोलीस दल पूर्णपणे कटिबद्ध आहे आणि त्यासाठी पूर्ण जे काही प्रभावीपणे उपाययोजना करण्यास शक्य आहे ते आम्ही करत आहे. कधी कधी अशा प्रकारची एखादी घटना घडली की अशा प्रकारचे एक एक नॅरेटिव्ह तयार करण्याचे प्रयत्न असते की शहरात पुणे शहर क्राईम कॅपिटल झाली किंवा मोठ्या प्रमाणात गुन्हेगारीची संख्या वाढलेली आहे. त्याबद्दल आम्ही आपल्याला आणि आपल्या माध्यमातून पुणे सर्व पुणेकरांना आश्वासन देऊ इच्छितो की पुणे शहरात क्राईम पूर्णपणे नियंत्रणात आहे. स्टॅटिस्टिकली जर पण बघितले तर मर्डर सारखे गुन्ह्यामध्ये पंधरा ते वीस टक्केनी घट, अटेम्प्ट टू मर्डरमध्ये तीस ते पैंतीस टक्केनी घट आणि जे हे घट मर्डर्स आणि अटेम्प्ट टू मर्डर्समध्ये इतक्या मोठ्या घट हे काही इन्सिडेंटल किंवा फक्त देवाची कृपानी होत नाही. यासाठी पुणे शहर पोलीस दल अत्यंत प्रभावीपणे उपाययोजना केलेली आहे. म्हणून याचे उदाहरण सांगायचे असतील तर एम पी डी ए एक आपल्याला कायदा माहिती असतील, सर्वात कडक जे प्रतिबंधक कायदा आहे ते एम पी डी ए आहे. एम पी डी ए डिटेन्शनमध्ये आम्ही मागच्या वर्षी सेंचुरी पार केले, शंभरचे वर लोकांना एम पी डी ए कायद्याखाली एक एक वर्षासाठी डिटेन केलेली आहे. ही आणि प्रथमच वेळी पुणे शहरात शंभर सेंचुरीची संख्या पार पार झाली. अशा बरेचशी उपाययोजना क्राईम कंट्रोलसाठी, स्ट्रीट पोलिसिंगसाठी, रस्त्यावर आमचे विजिबिलिटीसाठी, आमचे रिस्पॉन्स टाइम कमी करण्याच्या दृष्टिकोनातून वेगवेगळे उपाययोजना पुणे शहर पोलीस दलांकडून राबविण्यात येत आहे आणि एकंदरीत शहरात क्राईम अत्यंत चांगली डिक्लाइनिंग ट्रेंडवर दिसत आहे. परंतु आम्ही त्या ट्रेंडनी पण आत्ता आजची स्थितीवर पण आम्ही सॅटिस्फाईड नाही आहे. पुढचे काळात पुढचे डिसेंबर दोन हजार पंचवीसला आपल्याला आणखी कमी आणि उदाहरणचे तौरवर आम्ही मर्डरचे वर टार्गेट ठेवलेले आहे की पंच्याहत्तर पैकी कमी करू. जे पूर्वी शंभरचे वर जायचे यावर्षी जरी तिरानवे वर गेला तर हे यांना याचे वर्षी पंच्याहत्तर ते कमी करू अशा प्रकारचे आम्ही टार्गेट ठेवलेली आहे. डिक्लाइनिंग ट्रेंडला आणखी पुढे घेऊन जाऊ आणि शहरात पूर्णपणे जे काही काय जे काही कायद्यात तोडणारे लोक आहेत त्यांच्यावर अत्यंत कडक कारवाई करण्याची भूमिका पोलीस दलाची आहे आणि तशीच भूमिका पोलिसा पोलिसांची पुढच्या काळात पण राहणार आहे. काही लोक काही म्हणते शहरात गँग आहे आणि काही गँग धुमाकूळ करत आहे, गँग वगैरे काही लोक म्हणते की कोयता गँग आहे. पुणे शहरात कोणताही अशा प्रकारचे कोयता वोयता गँग नाही. आजकाल अशी स्थिती झालेली आहे की कोण कोणी किचन नाईफनी पण काही केला तर लोक म्हणते कोयता गँग हजर झाला. पुणे शहरात कोणताही अशा प्रकारचे कोयता गँग नाही आणि कोणी कोयता वापर किंवा कायद्याशी खिलवाड करण्याची कोणी कोणी हिंमत केला तर त्यांचे कसे दिंड काढाय दिंड नाही काढायचे म्हणजे कसे त्यांचे विरुद्ध कारवाई करायची ती भूमिका पोलिसांची आहे. ईट का जवाब पत्थर से देंगे ही भूमिका आणि कायद्याची चौकटीत राहून शहरात कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्नशील आहोत आणि राहणार आहे. मनात कोणी शंका ठेवू नका. मध्ये एक पोर्श केस झाली पुण्याला आणि लोकांची बरेच अशी गोष्टी झाली की टीका पण झाली, टीका भरपूर टीका सहन करावा लागला की पोलिसांनी ते खरेदी केला, भ्रष्टाचार झाला फलाना. आज पोलिसांचीच कारवाई आहे की जरी काही विभागामध्ये काही सिस्टमिक करप्शन त्या गोष्टीवर दिसून आला, काही हॉस्पिटलची चुका दिसून आली, काही हॉस्पिटलमध्ये भ्रष्टाचार दिसून आली, परंतु तीच सिस्टम आहे, तीच यंत्रणा आहे, तीच शासन आहे, तीच प्रशासन आहे, तीच पोलीस दल आहे, ते ते पूर्ण उघडकीस आणला. आणि आज आठ ते नऊ महिना झालेले आहे. आई वडील दहा डॉक्टर्स मिडलमॅन असे दहा दहा आरोपी आठ आठ महिन्यापासून जेलमध्ये आहे, त्यांना जामीन पण मिळत नाही. अशा प्रकारचे तपास पोलीस पुणे शहर पोलीस दल करण्याची त्यांना ते सक्षम आहे आणि ती करण्याची त्यांना ताकद आहे. कोणालाही किती आर्थिक परिस्थिती काय असते त्या आमचे रूल ऑफ लॉ, आमचे कायदा काय मार्ग घेतील ते कायद्याची मार्ग राहील. त्यामध्ये कोणाची आर्थिक परिस्थिती आणि कोणाची काय असतील ते आमचे रूल ऑफ लॉचे मार्गाला बदलत नाही. हे पुणे शहर पोलीस दलाने दाखवलेली आहे आणि आपल्याला आम्ही सर्वांना नम्रपणे आश्वासन देऊ इच्छितो की आम्ही अत्यंत प्रभाव अत्यंत पारदर्शक रीत्याने जनताची अडीअडचणी आणि निराकरण करण्यासाठी प्रयत्न करत आहे. आपली प्रेम आणि विश्वास आम्हाला लाभत राहावी अशीच आमची एवढीच आमची अपेक्षा आहे. वाहतूकच्या दृष्टिकोनातून अत्यंत बिकट परिस्थिती शहरात आहे याची कल्पना आम्हाला आहे आणि त्यामध्ये जे काही मध्ये एक बातमी एक रिपोर्ट आली की पुणे शहर शहरात देशात म्हणजे वर्ल्डमध्ये फोर्थ मोस्ट कंजेस्टेड सिटी म्हणून त्याची एक आयडेंटिफिकेशन झाली. खरी स्थिती आहे कंजेशन लेवल अत्यंत जास्ती आहे, परंतु जे जे स्टेप्स पुणे शहर पोलीस वाहतूक शाखा आणि पुणे शहर पोलीस दलाने मागच्या वर्षी घेतली, जरी आमची कंजेशन जरी आमची रँकिंग चौथ्या नंबरवर वर्ल्डमध्ये आहे तरी पण एकमात्र पुणे हे शहर आहे जिथे स्पीड ॲव्हरेज स्पीड वाढला, तिथे कंजेशन कोशंट कमी झाला आणि हे पण इन्सिडेंटल आणि देवाची कृपाने नाही आहे, अत्यंत मेहनतीने काही काही उपाययोजना करण्यात आलेली आहे. आणि आता आमचे दोन हजार पच्चीसमध्ये आम्ही काय काय करणार आहे आणि पुढचे दहा पंधरा वर्षासाठी काय विजन आहे त्यासाठी एक पूर्ण व्यूहरचना तयार करण्यात आलेली आहे. शासनाकडे आम्ही त्याचे प्रेझेंटेशन करणार आहे. त्यामध्ये टेक्नॉलॉजीचे काय वापर करून सिग्नलिंग सिस्टम काय सुधारणार आहे, रस्त्यावरचे कॅरिंग कॅपॅसिटी काय वाढवणार आहे, त्याची पूर्ण एक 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 स्टडी करण्यात आलेली आहे आणि त्याचे आपल्याला पुढच्या काळात नक्कीच वाहतुकीचे दृष्टिकोनातून आपल्याला सुधार दिसतील.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.